मतदान करायला जाताना कुणालाही करा, कुणालाही करा, आम्ही कुठल्याच पक्षाचं समर्थन करणार नाही. लोक याच्यातच गुंतून पडलेले, हा निर्णय चुकला, वाईट झाला, आपण उमेदवार द्यायला पाहिजे होते नव्हते, या गोष्टीवर चर्चा करत बसण्यापेक्षा सगळ्यांनी एक दिलाने जागोजागी ठरवायचं आहे आपल्याला कुणाला मतदान करायचं आहे आणि ते करायचं आहे. मराठा आरक्षणाची बाजू मांडतायत का ते बघा, तुमच्या ल-, असं लक्षात येईल की ते कुठंच मराठा आरक्षणाची बाजू हे लावून धरणार नाही, कारण त्यांना भीती आहे दुसऱ्या जाती धर्माचे लोक हे आपल्या विरोधात जातील, त्यामुळं ते बोलू शकत नाही. ज्यांना भीती आहे अशा पक्षांच्या नादी लागू नका. त्या पक्षाचा जाहीरनामा आपण चेक करायला पाहिजे, त्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षणाची मागणी लिहिलेली आहे का? जे आपले समाज बांधव आपल्या या लढ्यामध्ये आहेत त्यांना ट्रोल करणं सोडा आणि सगळ्यांना घेऊन चाला. सध्या या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काही लोक हे जातीपेक्षा पक्षाला जास्त महत्त्व देते. आपल्या आपल्या पक्ष आपल्या आपल्याच लोकांमध्ये हे पक्षाचे लोक भांडण करीत आहेत. कित्येक वर्षानंतर शेकडो बलिदान गेल्यानंतर हा आरक्षण हा उभा राहिलेला आहे आणि पक्षाच्या नादी लागून आपण आपल्या कृपया भांडणं करू नका. जर ज्या व्यक्तीला पक्षाची जास्त बाजू येते त्या पक्षाचा जाहीरनामा आपण चेक करायला पाहिजे, त्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षणाची मागणी लिहिलेली आहे का? आणि जरी नसेल तर प्रत्येक ज्या ठिकाणी त्याची कॉर्नर सभा होती त्या, त्या पक्षाचे जे कार्यकर्ते फिरते ते मराठा आरक्षणाची बाजू मांडतायत का ते बघा. तुमच्या ल-, असं लक्षात येईल की ते कुठंच मराठा आरक्षणाची बाजू हे लावून धरणार नाही, कारण त्यांना भीती आहे दुसऱ्या जाती धर्माचे लोक हे आपल्या विरोधात जातील, त्यामुळं ते बोलू शकत नाही. ज्यांना भीती आहे अशा पक्षांच्या नादी लागू नका. मतदान करायला जाताना कुणालाही करा, कुणालाही करा, आम्ही कुठल्याच पक्षाचं समर्थन करणार नाही, पण फक्त घरून जाताना आपल्या बायका पोरांकडं, आपल्या आई वडिलांकडं, आपले जे निराश झालेले पोरं असतील, लाखो पोरं नैराश्यात गेलेले, जे लोक ज्या पोरांच्या नोकऱ्या, अ, एक एक मार्काने हुकलेले आहे, अशा लोकांचे चेहरे डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला असं लक्षात येईल की मतदान कुणाला करायचं, तुम्हाला लगेच लक्षात येईल. संभ्रमात राहू नका. फार मोठं शस्त्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे घटनेमध्ये दिलेलं आहे. प्रत्येकाला पाच वर्षानंतर हा अधिकार वापरण्याचा संधी मिळत असते आणि ही संधी जर आपण गमावली तर पुन्हा येणाऱ्या पाच वर्ष, पाच वर्षाने कित्येक वर्ष हा लढा असा येणार नाही. त्यामुळे आता आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. लोक याच्यातच गुंतून पडलेले, हा निर्णय चुकला, वाईट झाला, आपण उमेदवार द्यायला पाहिजे होते नव्हते, या गोष्टीवर चर्चा करत बसण्यापेक्षा सगळ्यांनी एक दिलाने जागोजागी ठरवायचं आहे आपल्याला कोणाला मतदान करायचं आहे आणि ते करायचं आहे. त्या उमेदवार, ज्या उमेदवाराचा आपण बोलतोय त्या उमेदवाराचा अजेंडा चेक करा. तो शेतकरी, कष्टकरी, नोकरदार, विद्यार्थी कोणाकोणाच्या प्रश्नासाठी काय काय करू शकतो तुम्हाला लक्षात येईल. उमेदवार कोण निवडायचा आहे, भ्रष्ट, भ्रष्ट असेल किंवा ज-, अत्यंत म्हणजे, अ, तुम्ही तुम्हीच ठरवा कोण उमेदवार निवडायचा. फक्त जे आपले समाज बांधव आपल्या या लढ्यामध्ये आहेत त्यांना ट्रोल करणं सोडा आणि सगळ्यांना घेऊन चाला, एवढीच विनंती करण्यासाठी हा लाईव्ह बनवला होता. प्रत्येक पक्षाचा जाहीरनामा हा तुम्ही चेक केलाच पाहिजे. त्या जाहीरनाम्यात काय लिहिलेलं आहे ते तुमच्या लक्षात येईल, तेव्हाच तुम्ही कुठल्याही पक्षाची बाजू घ्या. एवढंच सांगायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करा आणि आपलं फेसबुक अकाउंट जे आहे त्याला फॉलो केलेलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.